नमस्कार मैत्रिणींनो, करून खाऊ घाल या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी उपासना तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण उकडीचे मोदक कसे बनवायचे हे पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. एक वाटी तांदळाचे पीठ, एक चमचा तूप, चवीनुसार मीठ आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. यामध्ये आपण एक वाटी पाणी ॲड करून घेणार आहोत. पाणी थोडेसे गरम झाल्यानंतर यामध्ये आपण एक चमचा तूप ॲड केलेला आहे. आता चवीनुसार मीठ ॲड करून घेऊयात. हे पाणी छान उकळल्यानंतर यामध्ये आपण जे एक वाटी तांदळाचे पीठ घेतले होते ते थोडे थोडे करत ॲड करायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहे. पहा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मिक्स करत राहायचं आहे. ही प्रोसेस करत असताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. एक वाटी पिठाला एक वाटी पाणी हे प्रमाण योग्य आहे. पहा, या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. मस्त अशी उकड आपली तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. अजून एक दोन ते तीन मिनिट आपण छान वाफलून घेणार आहोत झाकण ठेवून. पहा, दोन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता. आता आपण ग्लासच्या साहाय्याने ही उकड छान चुरून घेणार आहोत. गरम असल्यामुळे इथे तुम्ही ग्लास किंवा फुलपात्राचा वापर करू शकता. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि थोडं थोडं कोमट पाणी लावत छान चुरून घ्यायचं आहे हाताने. तुम्ही पाहू शकता, छान असं चुरायचं आहे आणि मस्त असा गोळा बनवून घ्यायचा आहे. पहा, आता इथे मी मोदकाचे साचा वापरलेला आहे. साच्याला अगोदर तूप लावून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये आपण पिठाचे गोळे करून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ठेवून घेणार आहोत. पहा, या पद्धतीने साच्याला पीठ लावून घ्यायचे आहे आणि आता जे एक्स्ट्रा पीठ आहे ते बाजूला काढून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व बाजूंनी पीठ साच्याला लावून घ्यायचे आहे आणि एक्स्ट्राचे जे पीठ आहे ते आपण बाजूला काढून घेणार आहोत. पहा, आता यामध्ये आपण तयार केलेले सारण ॲड करणार आहोत. सारण कसे बनवायचे याची रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तुम्ही चॅनलला नक्की व्हिजिट करा आणि त्या पद्धतीने सारण बनवा. सारण खूप छान बनते. पहा, आता यामध्ये सारण भरवल्या भरल्यानंतर आपण थोडंसं पीठ लावून मोदक आपला पॅक करून घेतलेला आहे आणि पहा, आता तो साच्यामधून बाहेर काढून घेतलेला आहे. मस्त असा आपला मोदक तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण सर्व मोदक बनवून घेणार आहोत. मोदक बनवेपर्यंत मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेले आहे एका मोठ्या पातेल्यामध्ये. आपल्याला मोदक उकडण्यासाठी लागणार आहे. पहा, मी अजून एक मोदक तुम्हाला बनवून दाखवते. आता यामध्ये सारण भरायचं आहे आणि थोडंसं पीठ लावून आपला मोदक पॅक करून घ्यायचा आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत चॅनल शेअर करा. पहा, इथे पाणी उकळलेलं आहे. आता उकळलेल्या पाण्यावरती मी एक चाळण ठेवलेली आहे आणि त्या चाळणामध्ये मी हळदीचे पाने ठेवलेली आहेत. जर तुमच्याकडे हळदीचे पाने नसतील तर तुम्ही इथं केळाच्या पानांचाही वापर करू शकता, परंतु हळदीचे पानं वापरल्यामुळे आपल्या मोदकाला एक छान असा स्मेल येतो, मस्त अशी टेस्ट येते. आता त्या पानांना आपण ब्रशच्या साहाय्याने तूप लावून घेतलेलं आहे आणि जे मोदक आपण बनवून घेतलेले आहेत ते या हळदीच्या पानांवरती मांडून घेऊयात. आता यावरती मी, माझ्याकडे केसर नव्हतं त्यामुळे मी काय केलेलं आहे तर आपलं फूड कलरचा वापर केलेला आहे, त्याचं थोडंसं पाणी बनवून यावरती सोडून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर केसर असेल तर तुम्ही ते ठेवू शकता. आता चाळण झाकून आपण मोदक छान उकडून घेतलेले आहेत. आपले मस्त असे मोदक तयार झालेले आहेत. एक दहा ते पंधरा मिनिट मोदक उकडून घ्यायचे आहेत. पहा, हे मोदक दिसायलाही अगदी छान दिसतात आणि खायलाही खूप छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा. धन्यवाद.